बाई कोणाचे कपडे धुवायचे राहिले काय नु बाई इथं.
काय माहिती बाई.
बरं झालं आपल्याला दगड रिकामा मिळाला.
हा ना. सुरेखा सगळे वल्ले होईल तू खालून.
होऊ दे बाई, मग आता काय करते पाण्यामध्ये. घरूनच साबण लावून आणलं बाई, म्हणलं इथं आल्यानंतर नको हे करायला.
मी पण निर्म्यात घातले होते, बघ किती मळ निघून राहिला त्या टावेलचा.
हो वहिनी, काय करता हो?
पापड लाटू राहिलो, दिसत नाही तुला?
पापड्याचं काय दिसाना भाऊ, काय आड बोलता राव वहिनी.
अरे आडवं बोलता योग्य, तुला कळत नाही का त्या नदीवर काय करणार आहे आम्ही?
हा
आणि तू इकडे काय करायला लागला, हुंडगीगिरी करायला लागलाय?
आलो होतो मी इकडंच फिरत फिरत.
तुला तेवढं अगं सुरेखा तुला सांगू का, त्या गावातल्या पोरी येत नाही कपडे धुवायला, त्यांची थोबड बघायला येतो इथं. याला काय काम आहे दुसरं?
नाही रे, समजत का तुला काही?
हो नाही हो वहिनी, काही बोबाट करू राहिले तुम्ही माझ्या गावात.
होय घरी हा
तसं काही नाही बरं का, काही काही नका कोणाला सांगू.
जातो
जा आता.
जातो ना आता.
काम बाकी कुठे या पोरांची नादी लागती.
चल बाई, वावरात जायचंय परत. खुरपायला बाया घेतल्यात.
कुठे गेली असं बाबा हे मला डोक्याला ताण झाला बा माहित.
हो बडबड काही एकटेच बोल राहिले काय?
अरे एकटा काय आता बोल राहिलो मी, डोक्याला वैताग झाला माहित.
काय झालं?
अरे जेवायला म्हणून घरी आलो मी, घरात जातोय, आवाज देतोय सुरेखा सुरेखा सुरेखा, कशाचं काय घरातच नाही ना बाई ती.
हा अहो घरात म्हणजे तुम्ही इकडे तिकडे पाहिलं का?
अरे शोधतोय गाव भर मी, कुठे गेली कुठे गेली म्हणून.
अहो ती धुणं धुवायला गेलेली आहे पाटावर.
पाठव.
हा
त्या बायाला किती वेळा सांगितले मी, पाठव नको जात जाऊ धुणं धुवायला, घरात सगळे नळ आहे पाणी आहे, काय गरज आहे बरं जायची. पण ऐकणारच नाही बाया. मी किती शोधलं येड्या, तुला सांगतो. ते केसर काकूला विचारलं, तिकडे विठाईला विचारलं, सगळ्या गावात सगळ्याला विचारलं कुठे गेली कुठे गेली. आईला डोक्याला वैताग. कोणी सोबत?
सुगंध आहे आपली.
बरोबर, तरच मी म्हटलं ही एकटी जायची नाही, सुगंध लाडीगुडी लावून नेला असणार आहे.
हा
हिला कळत नाही कोणासंग जावा. बरं कुठं पाठवयात नक्की तो पाहिलं ना?
हा बघा पाहिलं ना, पाटावरच आहे.
मग मी लगेच जातो पाटावरून घेऊन येतो.
बरोबर
कवाची भूक लागली हो मला, काय बाया बी.
बघा.
अरे इथं तर कोणीच नाही. योग्य तर म्हणलं इथं धुनत होत्यात म्हणून. होय, ह्यो टप तर माझ्याच घरचा आहे, कपडे बी. अरे पोरांना विचारतो गाड्या एकदा. ए पोरांनो, इथं माझ्या बायका आल्या होत्या भांड कपडे धुवायला, कुठे गेले त्या?
बोला ना. बायका शामराव, तुम्हाला तर एकच बायको आहे.
अरे म्हणजे माझी एक बायको आणि ती सुगंधा दोघी होत्या ना इथं कपडे धुवायला,
मग शिकतो होते आम्ही जेव्हा पोहत होतो तेव्हा इथंच पाणी धुत होत्या धुणं.
मग कुठे गेले त्या?
काय माहिती गेले असतील पाण्यातून, बघा.
ए अरे काही काय बोलतो बाहून गेले असते ना म्हणजे.
मग बघा असतील तिथंच.
काय माणूस आहे राव तू, आईला कुठे गेले हे? कोणाला डेपुटीला बोलावं लागेल मला आता.
हॅलो, अहो डेपुटी, अहो ते पाटात बायका वाहून गेल्यात. अहो म्हणजे मै बायको सुरेखा आणि सुगंधा इथं धुणं धुवायला आल्या होत्या. अहो ते गेल्या, ते पोरं म्हणते वाहून गेल्या त्या पाटात. अहो लवकर या ना तुम्ही, काहीतरी करावं लागेल ना, त्यांना कुठे पावता येत आहे. अहो या ना राव तुम्ही लवकर. कुठे गेलं राव हे? मावशी लय अवघड झाला आता, त्या कुठं शोधू विचारला. मै बायको सुगंधा
या काय इथं माणसं जमलेले आहेत, या पोरांना सांगा पोहायचं,
होय,
काय.
उड्या मारायला लावा त्यांना.
काय भानगड आहे?
अहो योग्याला मी विचारलं, 12 वाजता निघल्या घरून त्या, आणि मी म्हणलं कुठे गेला कुठे गेला म्हणून योग्याला विचारलं, योग्या म्हणलं इथं धुणं धुवायला आल्यात.
हा हा
इथंच पाहिलं होतं मी त्यांना.
होत्या का तेव्हा?
हा
आयले हे पोरं बिना
नाही, बघू दे बघू दे, काय खाली गेले असले तर बघतील. अरे पण गेल्यात नेमकी कुठं?
पोरं बघून आलो.
भात उतरले होते काय?
काय माहिती भाऊ, मी तर धुणं धुतानीच पाहिलं आणि मग
ईद वाहून गेले पोरं म्हणले.
अरे पण नळाला पाणी येते, कशाला इकडे यायचं?
त्यांना लय पाठव पाणी वाहत म्हणजे लय स्वच्छ पाणी असतं, चला इकडे धुणं धुवायला. काय बायाच्या नादानी इकडे येतात त्या, गप्पा मारायला भेटायचं नाही इकडे येऊन त्यांना इकडच्या तिकडच्या गावातल्या.
आता काय करायचं?
हा
आता इकडं पाणी असेल इकडं का? हो हा
मी तर म्हणतो तुम्हाला सांगतो डेपुटी आहे ना, मै बायको तिकडे गेली असेल, लय उरफाटी ती,
अरे अरे सरळ इकडं पाणी वाहत इकडं उरफाटी म्हणजे.
तिचा स्वभाव उरफाटा आहे ना म्हणून ती.
अरे बघाय घ्यायची चाष्टा. अरे बायको वाहून गेले तरी माणूस comedy करतोय.
अहो चेष्टा नाही राव, पाहणार राव डेपुटी, सुगंधा बी गेली सुरेखा बी गेली.
बरं एक काम करू, आता खालच्या बरे ना खाली जाळ्या आहेत काही, तिथे खाली बघू त्या पुलाच्या खाली, आणि पोरं बोलू काही.
हा तसंच करावं लागेल, चला चला तुम्ही.
चला.
डेपुटी कुठं पावा राव, मला काही काय आणणार राव डेपुटी, कुठं असेल ते आता. हो डेपुटी, हे काय माझ्या बायकोने लाल साडी घातली होती सकाळी, हो ती काय गुतली घालती तर
काय?
हा तीच आहे तीच आहे.
अरे साडी एका ती पीस आहे काहीतरी फाटलेलं आहे ते, नीट बघ ना. तुझी बायको दिसली नसती का गुतलेली?
कपडे. अयो आता कुठं पाहायचं आता.
आईला काय नेमकं गेल्या कुठं असते मग हे?
हो डेपुटी कोणाला तरी फोन तरी करा राव, हे इरिगेशनचा भाग असेल त्यांना काही फोन करा ना पाटबंधारे विभागाला.
इरिगेशनवाले काय करणार नाही दादा. इरिगेशनवाल्याचं काम आहे पाणी सोडणं, आणि लोकांचं कर्तव्य आहे या पाण्यात न जाणं, पाणी व्यवस्थित देणं, बरं का? बाकी दुसरं काय नाही.
अहो ते पाणी सोडिते ना, मग बंद पण करू शकते ना हे.
अरे बंद करायला करतील, पण आधी आपल्याला बघावं लागेल खाली कुठं गुतल्यात का काय. हा आपल्याला ते लोक बोलावं लागतील, ते आपत्कालीन विभागावाले.
होय, आईला अवघड झालं बा आता,
हा ते बरोबर सापडून देते तर. हा ना,
चला मग बघू पुढं अजून.
चला आता बघू बघू काय होते. शामराव
अवघड झालं राव डेपुटी, कसं करायचं आता म्या.
अरे कमर रडतो अजून सापडल्यात का? कमून तू रडतो
हो सापडलं म्हणजे आता वाहून गेलं, कुठं सापडायचं आता.
त्या पुलावून बघ बरं इथं खाली गुतल्यात का काय?
बघा बरं, मी काय म्हणतो डेपुटी, या पुलाला जाळ्या बसायला पाहिजे ना राव, जाळ्या बसायला गुतणार नाही का इथं?
हा आता आम्हाला माहित होतं तुझी बायको पडणार आहे, पवायला येणार आहे, आपलं धुवायला येणार आहे, याच्यात गुतणार आहे. आता तेवढंच राहिले ग्रामपंचायत, फक्त सगळ्या पुलाला जाळ्या बसून घेतो मी.
होय मला पोहता येतं, मी कपडे काढून उडी मारू का?
बापरे इथून दिसतंय ना, इथं नाही गुतलेले.
डेपुटी मी उडी मारतो राव आता, मला जाऊ द्या राव.
अरे कुठं जिथं नाही तिथं काय उडी मारतो, तिथं दिसत का तुला त्या?
अहो ऐका ना,
पोहता तर येतं का? उडी मार.
पाऊस नाही येत मग वाहून वाहून जाईन ना, मग तुम्ही मला पहा ना मी कुठं अडकतोय.
चल पुढं, चला पुढं, चल चल बघू आधी व्यवस्थित.
अहो
पोरं येऊ राहिले दादा, चल.
हे कुठे लय अवघड झालं राव आता.
हा हा ना,
काही दिसू नाही राहिलं भाऊ.
भाऊ तुला डोकून नको भाऊ, नाही तर तुला काढायला परत मला माणसं आणायला लागायची.
हे पहा ना कसा कचरा अडकतो राव, पण माझ्या बायका ती सुगंध कस काय नाही अडकली राव.
अरे कचरा हलका असतो म्हणून अडकतो. तुमच्या बायका 60-60 किलोच्या त्या कशा वर पाव तरंगत्या. चल.
किती स्पीड आहे राव, पाण्याला आलंय लांब गेल्या डेपुटी ते आता.
अरे भरमान नको करू, बांध बघू दे आधी.
गाळात बिळात फसले का काय?
नाही गाळ आहे का पाटात? गाळ आहे का? काल स्वच्छ केला इरिगेशन वाल्यांनी.
पोलिसाला फोन करावा लागेल का आता डेपुटी? होय डेपुटी, पोलिसाला सांगावं लागेल.
सांगावं लागल, पण आधी आपल्याला सापडू दे तर खरं.
काय खरं नाही आता, कोणी सापडत नाही डेपुटी. गेले, माझ्या बायको गेली, सुगंधा गेली.
ए रडू नको ना गळा काढून. बायको गेल्याचं काय नाही, सुगंधा गेली. ते काय दिसतंय रे?
काय खरं नाही, कुठे काय दिसत इथं डेपुटी आलतो.
पडलो होतो, पाय घसरला होता.
पडले होते ना ते.
हा ना राव, आरडू नको राव, तू माझा जीव घाबरू नको. बायको गेली तू येईन, मला तू घाबरू तू.
आडू नको तो काय करू आता, कोणाच्या दारात बसू, चहा कोणाचा पिऊ सुगंधा.
हे बघ. अरे भाऊ आरडू नको ना, लोक अजून आपलं कळलंय का? एक काम करू, आता गावात जाऊ बरं का. गावात जाऊ, गावात अजून 4-5 पोरं गोळा करू.
हा माझ्या घराला कुलूप लावायचं राहिले डेपुटी.
हा मग तुझ्या घरी जाऊ, तुझ्या घराला कुलूप लावू. तोपर्यंत ते पोलीस स्टेशनला फोन करतो, लोक येते आणि ते याच्यावाले आपत्कालीनवाली बी येते.
गेले
आता किती का जरी बघितलं तरी आपल्याला सापडणार आहेत त्या.
पाटक्यावर लांब येतो.
हा चला आता.
चला गावात.
काय सीन झाला भाई, ये पटकन,
पाहिलं का डेपुटी, अख्खा दरवाजा उघडा ठेवला मी. मी आलो लावून लगेच लगेच जाऊ बरं का डेपुटी आपण माग.
ये लावून पटकन, ये पटकन. हा काय राव, या बायांनी कुठानच करून ठेवला बुवा.
डेपुटी इकडे
काय रे? अरे चल ना, लाव ना दरवाजा.
इकडे या तुम्ही पहिले ते घरात घरात तर पहा
काय बोलतो, लाव ना दरवाजा. काय? अरे हे तर इथं येत.
पहा ना.
हा आणि तू तर म्हणला धुवायला गेलं तर हे झालं तर.
ह्यो म्हणला मला.
अहो पाटावरून मी चाललो होतो ना, त्या तिथंच धुना धुत होत्या राव.
अरे मग ह्या इकडे काय करतायत? हा का मार.
ए सुरेखा, सुगंध बाहेर आहे का?
या.
अहो काय झालं शामराव एवढं ओरडायला?
काय हो?
काय झालं वरडायला? अगं माझ्या पायाचे तुकडे पडले, ओरडू ओरडू मी अक्षरशः वांगाळ झालो.
का बरं?
काहून?
तुम्ही पाठवतो ना गेलता ना?
हा.
अरे मग आम्ही तिथं गेलो, विचारलं मला, ह्यो म्हणला तुम्ही तिथं यात, मला भूक लागली होती. म्हणलं मी गेलो पाहत पाहत अख्खं गाव ढूंढलं सगळं. ह्यो म्हणला पाठवयात, मी गेलो तिथं, तिथे गेलो ते पोरं म्हणले त्या वाहून गेल्या.
अय्यो, असं कसं काय होऊन जाईल?
अरे तो लहान आले पोरं चाष्टा करते, तो बी आम्हाला 1.5-2 किलोमीटर चालिलं, सारे पूल धुंडळिले.
अहो काय झालं, आम्ही तिथं पाटावर कपडे धुत होतो, तिथं हा योग्य पण आला होता ना, आला होता का नाही?
अहो बरं झालं मी पाहिलं, नाही तर तुम्हाला कळलं असतं का?
हा मग माझ्या नवऱ्याला काही पण असं सांगायचं ऐक. तर मग आम्ही तिथं ना कपडे धुता धुता साड्यावाला चालला तिथून. मग मी काय म्हणलं, ते साड्यावाला साड्या तरी पाहू म्हणलं आपण. साड्या पाहिल्या तिथं लय भारी वाटल्या आणि मग घेतले. पैसे कुठे नेले होते सोबत, साड्यावाला चाल घरी.
म्हणून घरी आलो.
मग घरी आले आणि त्याला पैसे दिले आणि तेव्हा मी ही साडी घेतली.
अहो काय साडे दाखायचा काय कौतुक सांगता, तिथं सगळे लोक गावातले जमले तर अख्खे हैराण झाले.
काय साडे
तर आम्ही फोन केले तर आता आपत्कालीन विभागाला.
ऐका ऐका ऐका, ती अजून एक कलरच पाहती.
हा
अगं तुला कळत काही? तिथे मी गेलो ते पाहिलं टपन ते बादल्या ते, त्याच्यामुळे मला वाटलं गेलीच वाहून तू.
अय्यो, सुरेखा, आपल्या ते बदले तिथंच राहिलं आपलं.
अहो हो.
बाई, चल माहिती पहिले.
चला चला, बरं जाऊ दे, आता घेऊन येतो आम्ही, जातो आणि घेऊन येतो. काय बाई.
हा, ये ये घेऊन.
अवघडचे भाऊ या बायांचा.
श्यामराव, तू काही म्हण बर का, पण तुमचं खरंच निराळ आहे. तो ही बायको निराळी, तू निराळा, तो आजा निराळा होता तो आब्बा. आता बोलायला नको लावू मला. इगळे कशी आहेत अशी साड्या पायी तुही बायको इथपर्यंत पळत आली, अख्खं गाव धुंडळलं.
आता मला किती त्रास झाला तुम्हाला माहित नाही डेपुटी. या बायांना खरंच साड्या पाहिजे ना, एका दिवशी आपला जीव घेत्यान.
सुधारा रे सुधारा, त्या बायकोला सुधार, चल. अरे अरे.
तुमच्यामुळं डेपुटीचा जीव गेला.